नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचा दिवस श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातला पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण असं दिसतं आहे की सरकार न्यायालयाच्या आडून उभा आहे आणि आंदोलक ज्यांच्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांना पण आक्षेप आहे तेही आंदोलनाच्या आडून नको त्या गोष्टी करतायत असं कोर्टाचं मत आहे. कारण कोर्टानेच काल एका सिग्नलवरचा व्हिडिओ दाखवला. मनोज जरांगे पाटील हेही चिडले. काल त्यांनी सांगितलं की हे चुकीचं आहे आणि आत्तापर्यंत तरी आंदोलकांनी स्वतःहून ह्या ठिकाणातनं गाड्या बाजूला घेतल्यात किंवा नाही याच्याबद्दलचे तपशील पूर्ण हाताशी नाहीत. In fact C S T एमवरती, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती त्याच्या बाजूला अजूनही लोक ढोल ताशे घेऊन आनंद उत्सव साजरा करतायत असं दिसतं आहे. या गोष्टीला मनोज जरांगे पाटील यांचा आक्षेप आहे. ते स्वतःच म्हणाले की हे चुकीचं आहे, ज्यांना कोणाला आंदोलन करायचं आहे त्यांनी इथे येऊन आझाद मैदानामध्ये येऊन आंदोलन करावं, जिथे आहे त्या पार्किंगमध्ये गाड्या लावाव्यात आणि तिथे बसून तुमची रात्र घालवल्यानंतर पुन्हा तुम्ही आंदोलनस्थळी या. अर्थात आंदोलनस्थळी सुद्धा पाच हजाराची मर्यादा आहे. त्यामुळं आज असं दिसतं आहे की सरकार न्यायालयाच्या आड उभं आहे आणि आंदोलक हे म्हणजे जे हुल्लडबाजी करणारे आंदोलक आहेत ते एका चांगल्या आंदोलकाच्या आडून अशा पद्धतीनं नको त्या गोष्टी करतायत असं मनोज जरांगे पाटील, कोर्ट आणि सरकार तिघांचंही मत. अन्यथा तसं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलं नसतं. अर्थात त्यांना ह्याच्या मागं षडयंत्र आहे असं वाटतंय. काय होऊ शकतं ह्या शक्यतेबरोबरच आज सरकारकडून जी कायदेशीर सल्लामसलत सुरू आहे त्याच्या अनुषंगाने पण बोललं पाहिजे. परंतु मनोज जरांगे पाटील यांना अजूनही कोणताही ठोस प्रस्ताव सरकारनं दिलेला नाही. सरकार चर्चा करत आहे की एकतर कुणबी ज्या नोंदी आहेत त्या संदर्भात गाव पातळीवरती आणखी काय करता येऊ शकतं, तालुका पातळीवरती काय करता येऊ शकतं. जे दोन निवाडे आहेत, काल मी सन्माननीय मार्लापल्ले सरांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की ते ह्या निवाड्याबद्दल त्यांचं स्वतःचं जे आकलन आहे ते त्यांनी सांगितलं. आणि पुढे इनफॅक्ट ते असं म्हणालेत की न्यायमूर्ती गायकवाड आयोगानं जो अहवाल दिला होता, कारण न्यायमूर्ती मार्लापल्ले सर हे सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतात, त्यांची ह्या क्षणाला किंवा कोणत्याही क्षणाला त्यांनी फार इच्छा व्यक्त केलेली नाही की ह्या निवाड्याबद्दल त्यांचं काही मत व्यक्त आहे, जाहीर मत व्यक्त करायचं आहे. परंतु या संदर्भामध्ये त्यांनी मला दोन गोष्टीची आठवण करून दिली की मराठा आरक्षणासंदर्भातल्या याचिकेदरम्यान ते दोन वेळेला पिटिशनर म्हणून पिटिशनरच्या बाजूनं उभे होते. अर्थात प्रतिवादी की दावी ह्याबद्दलचे तपशील आम्ही विचारले नाहीत, परंतु त्यांचं असं मत आहे की न्यायमूर्ती गायकवाड आयोगानं मराठा समाजाला मागास ठरवून जे जे निरीक्षणं नोंदवलेली होती ती सुप्रीम कोर्टाने रद्द केलेली आहेत. परंतु न्यायमूर्ती मार्लापल्ले सरांचं फार महत्त्वाचं ऑब्झर्वेशन आहे. ते असं म्हणाले की वेगवेगळ्या निवाड्यामध्ये आजपर्यंत असं म्हटलेलं आहे की दर दहा वर्षानंतर ज्या आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जाती आहेत त्याबद्दलचा आढावा घ्यावा, काही जातींना काढून टाकावं आणि काही जातींना त्याच्यामध्ये घ्यावं. विशेषतः आर्थिकदृष्ट्या ज्या समाजाची वाताहत झालेली आहे असं दिसतं आहे. साधारणपणे मराठा समाजाबद्दलचं आकलन करताना हे विसरून चालणार नाही की मुळात हा एक गंभीर शेती प्रश्न आहे आणि मराठा समाजात पूर्वी जे लोक पन्नास साठ सत्तर एकर जमिनीचे मालक होते त्यांची आजची अवस्था ही खरोखर बिकट आहे. आणि त्याबरोबरच सार्वजनिक क्षेत्रातनं सरकार जे बाहेर पडलं आहे त्यामुळं म्हणजे शिक्षणातनं सरकार बाहेर पडलं आहे, आरोग्य व्यवस्थेतनं बाहेर पडलं आहे, त्याबरोबर सा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतनं बाहेर पडलं आहे, याचा जो खर्च एकूण होतो आहे ते पाहता मराठा समाजाच्या प्रत्येक किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक हाऊसहोल्डवरती इनडायरेक्टली साधारणतः दहा ते अकरा हजार रुपयाचा खर्च हा प्रति महिना आलेला आहे. त्यामुळं एखाद्या जातीच्या आरक्षणाच्या मागणीचा हा मानवता, सामाजिक सद्यस्थिती ह्या दृष्टिकोनातून विचार करावा असं श्री मार्लापल्ले सरांचं एकूण आकलन होतं, जे मी अनेक वेळेला मांडलेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडे ह्या दृष्टीनं पण बघायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. हे मी यासाठी सांगितलं की त्या दोन निवाड्याच्या आधारावरती सध्या सरकार कायदेशीर सल्ला घेत आहे की हे जे दोन निवाडे जे बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचा जो सुप्रीम कोर्टाने कायम ठेवला की मराठा आणि कुणबी एक नाही आहे, त्याबद्दल काय करता येईल, त्याच्याबद्दल आज दिसतं आहे की होतं आहे काहीतरी घडामोड घडते आहे, पण अर्थात ती कायद्याच्या चौकटीतच असेल असं श्री देवेंद्र फडणवीस सांगतायत. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना काल आदेश दिले की मुंबईकरांना त्रास देऊ नका, आंदोलनाची यशस्वीता ही त्याच्यामध्येच आहे. त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी काल भूमिका मांडली की मराठा आणि कुणबी वेगळेच आहेत, त्या संदर्भातले आजचे रिपरकेशन्स काय येतात, त्याचे काय पडसाद उमटतात, कारण ओबीसी समाज एकवटतो आहे आणि तो ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला विरोध करतोय, अशा पद्धतीचं एक चित्र काल छगन भुजबळ यांच्या ह्या बैठकीच्या माध्यमातून दिसलं. नवी मुंबईच्या वेशीवरती आंदोलकांना रोखलंय अशा पद्धतीच्या बातम्या आज बऱ्याच ठिकाणी प्रकाशित झालेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात सुरू केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलक मुंबईत मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर ताण आलाय. परिणाम म्हणून रेल्वे स्थानक आणि रस्त्यावरती गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती मुंबई पोलिसांनी ठाणे आणि नवी नवी मुंबईच्या वेशीवर येणारी आंदोलकांची वाहनं रोखून धरण्यास सुरुवात केल्यानं कोंडी वाढली आहे. तसेच जेवण नेणारी वाहनं रोखण्यात येत असल्यानं मराठा आंदोलकाकडून संताप व्यक्त होतोय. याचे दोन भाग आहेत. एक, न्यायालयाने सांगितलं आहे की जे आंदोलक बाहेर नाही येत आहेत त्यांना नवी मुंबई मुंबईच्या वेशीवरतीच तुम्ही अडवा, पण जी जेवणाची वाहनं आहेत त्यांना मात्र तुम्ही मुंबईमध्ये येऊ द्या, पाण्याची जी वाहनं आहेत त्यांना पण येऊ द्या. मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं पुण्यामध्ये की न्यायालयाच्या आदेशांचं आम्ही पालन करू. मुख्यमंत्र्यांचा नेमका शब्द असा आहे की मराठा समाजा समाजाच्या आंदोलनासंदर्भात उच्च न्यायालयाने काही आदेश दिले आहेत. आंदोलनाला जिथे परवानगी होती तिथे अटीशर्तीचं उल्लंघन झालं असल्याचं सांगून न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे न्यायालयानं दिलेल्या आदेशांचं काटेकोर पालन करण्यात येईल हे काल पुण्यात माध्यमांशी मुख्यमंत्री बोलत होते. आणि त्याप्रमाणे मी जे म्हणालो की न्यायालयाच्या आड पडलेलं आहे सरकार, कारण हे सरकारचं म्हणणं होतं की तुम्ही आंदोलकांना आदेश द्या. न्यायालयाने आपली स्वतःची भूमिका स्पष्ट केली, आम्ही आमच्या कर्तव्याचं पालन केलं. न्यायालय काय म्हणालं की आम्ही अटी आणि शर्तीसह परवानगी दिली. कुठे दिली? बेलापूरच्या एका मैदानावरती तुम्ही आंदोलनाला परवानगी द्या असं म्हटलं होतं, तुम्ही आझाद मैदानावरती परवानगी दिली आणि आता तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करता की या ठिकाणामध्ये आंदोलकांच्या संदर्भात आम्ही आदेश द्यावा. दीर्घकाळ दीर्घकाळ ठिय्याची तयारी, आझाद मैदानात नव्याने मंडप. आता ही एक माहिती नवीन येते आहे. आझाद मैदानावर मराठा आंदोलनाच्या वतीनं नव्याने दोन मंडप उभारण्यात उभारले जात आहेत. सध्या जरांगे पाटील यांना बसण्यासाठी एकच मंडप आहे, त्याच्यासमोरच क्रेनच्या मदतीने आणखी दोन मंडप उभारण्याचे काम सोमवारी सायंकाळ सुरू होतं. आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही असा जरांगे यांचा निर्धार असल्यामुळं मंडप उभारणी करण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही किमान महिनाभर आंदोलन करण्याच्या तयारीनं आलो आहोत असं आंदोलक सांगतात. अर्थात काल न्यायालयानं आंदोलन करायला मनोज जरांगे पाटील यांची जी पर परवानगी आहे ती कायम ठेवली, ती राज्य सरकारनं द्यायची आहे, पण कुठे? आझाद मैदानामध्ये. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरूच राहणार आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की ह्या आंदोलनाला कुणीतरी रसद पुरवत आहे तर राज्य सरकारनं त्या रसद पुरवणाऱ्यांची नावं जाहीर करावीत असा आवाहन किंवा आव्हान दोन्ही सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारला दिलेलं आहे. लक्ष्मण हाके यांना लोणंदमध्ये धक्काबुक्की झाली त्याची बातमी येते. आंतरवली सराटी येथे आता ओबीसीचं आंदोलन होणार आहे. ज्या गावातून मराठा आंदोलनाचं रूप व्यापक झालं त्याच आंतरवली सराटी इथं आता मराठा समाजाच्या ओबीसी दरम्यान समावेश करू नये यासाठी आंदोलन होणार आहे. थोडक्यात काय तर सरकार हे ज्या पद्धतीनं सरकारला न्यायालयानं फटकारलंय आणि आंदोलकांची कानुघडणी केलेली आहे त्या दृष्टीनं आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. कारण कालच्या न्यायालयाच्या निवाड्याचा सार असा आहे की मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचे मनोज जरांगे पाटील यांच्यासह जे लोक वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करतात त्यातल्या आझाद मैदानाच्या संदर्भातल्या आंदोलनाला न्यायालयाचं काही म्हणणं नाही. उलट उच्च न्यायालयाने असं म्हटलंय, हेच का तुमचं शांततापूर्ण आंदोलन जे आझाद मैदानाच्या बाहेर सुरू आहे, उच्च न्यायालयात सुनावणी होणार म्हणून आंदोलकांनी उच्च न्यायालयालाही सर्व बाजूनं घेरलं, त्यांनी आम्हालाही न्यायालयात येण्यापासून रोखल्याचं न्यायमूर्ती घोगे म्हणाले. वकिलांनाही अडवलं गेलं. रस्ते रोखून रस्ते रोखून ते ताब्यात घेऊन तिथे चुकीच्या पद्धतीनं वागणं हेच मराठा आंदोलकांचं शांततापूर्ण आंदोलन आहे का, असा संतप्त प्रश्न न्यायालयानं विचारला असं दैनिक लोकसत्तांनी प्रकाशित केलंय.
दक्षिण मुंबईतील रस्ते, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक, हुतात्मा चौक, चर्चगेट, नरिमन पॉईंट, मंत्रालय इथं रस्ते अडवले गेलेले आहेत. रस आंदोलकाकडून रस्त्यावरती स्वयंपाक करणं, नाचणं, नैसर्गिक विधी करणं, खो खो, कबड्डी, क्रिकेटसारखे खेळ खेळले जात आहेत. हे न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे आणि म्हणून मी म्हटलं की आजचा दिवस खूप क्रुशल आहे. आज न्यायालयाने सांगितलं की बारा वाजेपर्यंत तुम्ही हे सगळे रस्ते मोकळे करा. जर नाही झालं तर आजच्या दुपारी तीनच्या सुनावणीच्या दरम्यान दोन तीन महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतात. एक, न्यायालय हे संपूर्ण आंदोलन जे आझाद मैदानाच्या बाहेर आहे ते बेकायदेशीर ठरवू शकतं. तसं जर झालं तर भविष्यातल्या अनेक कायदेशीर बख्याड्याला राज्य सरकारला हा एक आधार असेल आणि राज्य सरकारला हेही सांगता येईल की ह्या संदर्भामध्ये आमच्याकडं असा असा न्यायालयाचा निवाडा आहे. थांबूया आपण इथे. प्रत्येक छोटी मोठी घडामोड जी ह्या आंदोलनाच्या निमित्ताने अत्यंत महत्त्वाची आहे तिथे आमचं पूर्ण लक्ष आहे. त्यातलं विश्लेषण आम्ही करत आहोत. प्रत्येक विश्लेषण तुम्हाला आवडेलच असं नाही, कारण पत्रकारांचं काम आहे जे घडतंय, जसं घडतंय ते तुमच्यासमोर मांडणं, ना की कोणाची बाजू घेणं. थांबूया आपण इथे.